अकोला जिल्ह्यातील राजकारण सध्या भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रकाश भारसाकळे यांनी एक धक्कादायक गौप्यस्फोट केला आहे. या विधानामुळे सध्या राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. कोरोना काळात आपल्यावर अकोल्यात झालेल्या उपचारांमध्ये घातपाताचा संशय भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रकाश भारसाकळे यांनी व्यक्त केला आहे. काही राजकीय आणि पक्षांतर्गत विरोधकांनी आपण मरावे यासाठी वाट पाहिली होती, असा खळबळजनक आरोप त्यांनी केला आहे. अकोट येथील एका जाहीर प्रचार सभेत बोलताना भारसाकळे यांनी हा गौप्यस्फोट केला. दरम्यान प्रकाश भारसाकळे यांनी मरावे यासाठी कोणी षडयंत्र रचले याचा शोध घेण्याची गरज आहे. आमदार प्रकाश भारसाकळे यांचे विरोधक दुश्मन कोण, त्यांनी नेमके काय केले याचाही शोध घेण्याची गरज आहे. आमदार भारसाकळे यांनी आपल्या भाषणात कोरोना उपचारादरम्यान घडलेला एक गंभीर प्रसंग सांगितला, ज्यावरून त्यांच्या कुटुंबियांना उपचाराच्या हेतूवर शंका आली. मी जेव्हा कोरोना काळात अकोल्यातील एका रुग्णालयात उपचार घेत होतो, तेव्हा उपचारादरम्यान अचानक माझे अन्न देणे बंद करण्यात आले. अन्न बंद होण्याच्या या घटनेवरून माझ्या कुटुंबियांना आणि मला स्वतःलाही यामागे दाल में कुछ काला है असा संशय आला होता, असे भारसाकळे यांनी स्पष्ट केले.
म्हणजे उद्याचं एकोणतीसचं इलेक्शन हे कदाचित महिला आरक्षित होऊन जाईल. भारसाकळे जिथून आला तिथं चालला जाईल. पण मी असा जिद्दी माणूस आहे, जसे तुम्ही जिद्दी आहे माझ्या पाठीशी, तसा मी जिद्दी आहे. जोपर्यंत महिला आरक्षण तिथं होणार नाही तोपर्यंत भारसाकळे हे भूमी सोडणार नाही. एवढं तुम्हाला नाही सोडणार नाही. मी काय उभा आम्ही करोनानं बिमार पडलो, दवाखान्यात भरती झालो, आमची मराठी वाट पाहू की आता भारसाकळे वापस येणार नाही, आता डेथ डेथ तिथंच आहे. पण भगवंतही आमच्या पाठीशी आहे, जनशक्तीची आशीर्वाद पाठीशी आहे. आम्ही त्या कोरोनाच्या ह्याच्यात गेल्यावरही वापस आलो. आमचं अन्न अकोल्यात बंद झालं. आम्हाला डाऊट आला की हे दाल में कुछ काला. आपलं अन्न कसं बंद झालं? आपण तर मजबूत आहे, इथं अन्न बंद झालं. आम आमचे आमचे नातेवाईक बायको घाबरावं लागले. नागपूर चला, मुलीला नागपूरला झालं. आम्ही आठ दिवसात वापस आलो. म्हणजे आमच्या मागं जनतेचे आशीर्वाद आणि त्या दृष्टीनं नरसिंह महाराजाचं हे कुलदैवत गाव आहे.
नगरपरिषद निवडणुका सुरू आहे. आता खूप पार्ट्या कार्यक्रम होणार आहे. पुरुष मतदार हा अनेक पार्ट्यांमध्ये जातो आणि रात्री दोन किंवा तीन वाजता घरी परततो. मात्र या तुलनेत महिला मतदार खूप इमानदार राहतात, असे नवनीत राणा यांनी म्हटले आहे. माजी खासदार नवनीत राणा अकोला जिल्ह्यातील अकोट नगरपालिकेच्या भारतीय जनता पार्टी उमेदवाराच्या प्रचार सभेत सहभागी झाल्या होत्या. पार्ट्यावरून नवनीत राणांनी असे विधान करून पुरुष मतदारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय का, अशी चर्चा सुरू झाली आहे.